नमस्कार मित्र, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण बी ए फर्स्ट इयरचा इंडियन कॉन्स्टिट्यूशन हा जो पेपर आहे फर्स्ट सेमिस्टरला आणि तोच पेपर पुढच्या सेमिस्टरला व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये आहे. जे जीईचा जो पेपर आहे आता त्याच ठिकाणी आता व्हॅल्यू एज्युकेशन असेल सेकंड सेमिस्टरला आणि त्यामध्ये सुद्धा हाच सिलेबस आहे. त्याच्यामुळे दोन्हीलाही हा उपयोग होईल. आणि यामधलं पहिलं प्रकरण होतं भारतीय राज्यघटनेची पार्श्वभूमी आणि मग त्यामध्ये आपण ती पाहिलेली आहे. आज आपण दुसऱ्या त्यामधलं जे दुसरं सब टॉपिक आहे घटना समितीचं स्वरूप आणि कामकाज याविषयी आपण आजच्या तासामध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, आपली प्रश्नपत्रिका ही तीस मार्काची असेल तर दहा दहा मार्काची प्रश्न आहेत. चाळीस मार्काची असेल तर दहा दहा मार्काची चार प्रश्न असतील आणि तीस मार्काची असेल तर दहा दहा मार्काची तीन प्रश्न असतील. पहिला प्रश्न हा अनिवार्य आहे आणि पुढच्या तीन प्रश्नांपैकी दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. दोन ते सहा पैकी तीन प्रश्न सोडवायचे चाळीस मार्काचे असेल तर, आणि तीस मार्काचे असेल तर दोन प्रश्न सोडवायचे आहेत. मग त्यामध्ये आपल्याला घटना समिती, मूलभूत हक्क, प्रत्येक टॉपिकवर एक एक प्रश्न असा तो भाग असेल. आता घटना समितीचं स्वरूप काय आहे तर आपण जर पाहिलं तर कॅबिनेट मिशन योजनेनुसार भारतामध्ये दोनशे ब्याण्णव जागांवर निवडणुका झाल्या आणि दोनशे ब्याण्णव जागा निवडून आल्या. त्याच्यानंतर संस्थानांचे दोनशे ब्याण्णव प्रतिनिधी भारतातील कॅबिनेट मिशन योजनेनुसार आणि संस्थानांचे त्र्याण्णव आणि कमिशन प्रांत जे आहे त्याचे चार, म्हणजे असे एकूण तीनशे एकोणनव्वद प्रतिनिधी निवडण्यात येणार होते. पण काय झालं, कॅबिनेट योजनेनुसार जुलै एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये दोनशे ब्याण्णव प्रतिनिधी निवडले, संस्थानांच्या त्र्याण्णव जागा पूर्णपणे भरल्या नाहीत. घटना समितीमध्ये वर्ग, जाती, धर्माला प्रतिनिधित्व होते. घटना समितीत doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, doctor Babasaheb Ambedkar, doctor Khare, Alladi Krishna Iyer, Acharya Kripalani, Purushottam Das Tandon, barrister Jayakar, Shankarrao Dev, Frank Anthony, Ramnath Goenka, Sardar Patel असे प्रसिद्ध, मौलाना आझाद अशी नामवंत व्यक्ती त्यामध्ये होत्या. घटना समितीची पहिली बैठक जी आहे ती नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली आणि या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे घटनेच्या उद्देशपत्रिकेसाठीचं म्हणून जे भाषण केलं प्रास्ताविकाचं, ते भाषण म्हणजे जगात सगळ्यांना हादरवणारं आहे. त्यांनी असं म्हटलं की दीडशे वर्षाचा भूतकाळ आणि पुढचं चाळीस कोटी लोकांचं भविष्य याची संपूर्ण जबाबदारी आता ह्या घटना समितीवर आहे आणि या अर्थाने मी तलवारीच्या धारदार पात्यावर उभं टाकल्याचा अनुभव होतो. घटना समितीच्या प्रत्येक सदस्याने डोळ्यामध्ये प्राण ओतून हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्यावर म्हणजे दीडशे वर्षातल्या संपूर्ण विचारधारेच्या लोकांनी स्वतंत्र भारताचं जे स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नाचं प्रतिबिंब या घटनेमध्ये आणायचं आहे. त्या स्वप्नाची परिपूर्ती करण्याची जबाबदारी आपल्यावर सोपवलेली आहे आणि जे संविधान आपण निर्माण करून देणार आहोत त्या संविधानावर उद्याच्या या देशातल्या चाळीस कोटी लोकांचं भविष्य अवलंबून आहे. आणि म्हणून या अर्थाने ही जबाबदारी फार महत्वाची आहे याची जाणीव पंडित नेहरूंनी या पहिल्या भाषणामध्ये दिली. त्यानंतर मग अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, आता या नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सच्चिदानंद सिन्हा यांच्याकडे तात्पुरतं अध्यक्षपद देण्यात आलं अस्थायी स्वरूपामध्ये आणि ज्येष्ठ म्हणून, आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली पंडित नेहरूंचं हे भाषण झालं. <clears throat> त्यानंतर मग अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी राजेंद्र प्रसाद यांची स्थायी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि मग हे घटना समितीचं कामकाज सुरू झालं. हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. घटना समिती संकल्पनेमध्ये येईल किंवा दहा मार्काचा प्रश्न येईल तर त्या अनुषंगाने आपण लिहिताना यातला थोडा भाग जरी आठवला तरी चालते, पण आपण किमान आपल्याला हे आठवलं पाहिजे की पहिली बैठक घटना समितीची नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला झाली. त्या दिवशी अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा होते आणि पंडित नेहरूंनी भाषण दिलं. त्यानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला राजेंद्र प्रसादांची स्थायी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि कामकाजाला सुरुवात झाली. आता घटना समितीचं कामकाज दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस चाललेलं आहे. घटना समितीच्या एकूण अकरा बैठका झालेल्या आहेत. या कामकाजावर एकूण त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार सातशे एकोणतीस रुपये खर्च झालेले आहेत. हे सुद्धा आपल्या लक्षात असलं पाहिजे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची निवड झाली. कधी निवड झाली? एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. आणि मग मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, ज्याला आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो. त्यामध्ये मग के एम मुन्शी, अयंगार, खैतान, अय्यर इत्यादी सदस्य त्यांच्यासोबत होती. मूळ भारतीय घटनेमध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे व नऊ परिशिष्टे आहेत. सध्या स्थितीमध्ये भारतीय राज्यघटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे व पंचवीस प्रकरणे आणि बारा परिशिष्टे आहेत. हे आपण नोंदवून घेतलं पाहिजे, आपल्या लक्षात असलं पाहिजे, आपण बाजूला ते नोंद करून घ्या. आणि मग भारतीय घटना समिती म्हटल्याबरोबर आपल्याला किमान एवढी माहिती तरी आपल्याला त्या ह्याच्यामध्ये लिहिता आली पाहिजे घटना समितीबद्दल. आता भारतीय राज्यघटनेची आधारस्थानं काय आहेत? तर भारतीय घटनेची निर्मिती करताना घटनाकारांना विविध देशांच्या राज्यघटनांचा आणि शासन पद्धतीचा अभ्यास करावा लागला.
विविध देशांच्या घटनांचा अभ्यास करून <clears throat> Babasaheb आंबेडकरांनी मसुदा समितीमध्ये हे सगळं जे मांडलं, म्हणजे चांगल्या तत्वांची पद्धतींची स्वीकृती करताना सखोल अभ्यास करून त्याची शहानिशा करून निर्णय घ्यावे लागले. घटना समितीचे कार्य नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला सुरू होऊन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संपले. तो दिवस आपण संविधान दिन म्हणून अलीकडे साजरा करतो. घटना परिषदेच्या एकूण बैठका ज्या झालेल्या आहेत अकरा, अशा रीतीने अकरा बैठका होऊन दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस या काळामध्ये घटना समितीचं कामकाज चाललेलं आहे. भारताचा इतिहास, आर्थिक, सामाजिक व राजकीय परिस्थिती, देशापुढे असलेल्या समस्या, जे स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला फाळणीची दाहकता आपण अनुभवलेली आहे, त्यामुळं आलेल्या ट्रेनच्या ट्रेन भरून प्रेत आलेली भारतामध्ये, दिल्लीमध्ये पाऊल ठेवायला जागा नव्हती. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्र प्रबळ अशी घटना आपण बनवलेली आहे. म्हणजे हे देशापुढच्या समस्या, देशातील नागरिक इत्यादी गोष्टीचा सखोल विचार करून घटना समितीत घटनेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत. आता नरहर कुरुंदकरांनी तर असं म्हटलेलं आहे की राज्यशास्त्राच्या दृष्टीने संसदीय शासन पद्धती इंग्लंडमधून घेतली, मूलभूत हक्क अमेरिकेकडून घेतले, न्यायालयीन पुनर्वलोकन अमेरिकेकडून घेतलं, मूलभूत कर्तव्य रशियाच्या घटनेतून घेतलं, संघराज्य कॅनडाकडून घेतलं. ह्या गोष्टी महत्वाच्या असतीलही, पण भारतीय राज्यघटनेला असलेलं जनतेचं अधिष्ठान हे अधिक महत्वाचं आहे. भारतीय जनतेने दीडशे वर्षामध्ये ज्या ज्या सभा घेतल्या आणि त्या सभामध्ये ज्या विचारधारेला पाठिंबा दिला ती विचारधारा भारतीय राज्यघटनेमध्ये आलेली आहे. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेला असलेलं जनतेचं अधिष्ठान अधिक महत्वाचं आहे आणि म्हणून ते तपासून पाहिलं पाहिजे, जनतेला काय पाहिजे होतं त्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न घटना समितीने केलेला आहे. सखोल विचार करून घटना समितीने मग आता ह्या घटना समितीची उगमस्थानं काय आहेत तर ती आपल्याला प्रश्नाचं उत्तर लिहायचं म्हणून सांगावी लागतात की विविध देशांच्या घटनांचा प्रभाव भारतीय राज्यघटनेवर आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय राज्यघटना लिहिण्यापूर्वी आपण हा सगळा अभ्यास केला आपल्या घटना तज्ज्ञांनी आणि म्हणून मग पहिला मुद्दा आपण घेतला पाहिजे विविध देशाच्या घटनांचा प्रभाव. ब्रिटिशांनी भारतावर जवळपास दीडशे वर्ष राज्य केला, त्यामुळे त्यांचा प्रभाव येथील घटनेवर पडणं अपरिहार्य होतं. संसदीय शासन पद्धती असो की नामधारी राष्ट्रप्रमुख असो, इंग्लंडमध्ये जसा राजा आहे तसा आपल्याकडे राष्ट्रपती हा नामधारी प्रमुख आहे आणि पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी इत्यादी राज्यघटनेतील बाबी या इंग्लंडच्या प्रभावाचा निर्देश करतात, ते त्या इंग्लंडकडून स्वीकारलेल्या म्हणून मानल्या जातात. लिखित राज्यघटना, उद्देशपत्रिका, मूलभूत अधिकार, संघराज्य शासन पद्धती, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपतीचे आणीबाणीविषयकचे अधिकार, घटनादुरुस्ती इत्यादी बाबी ज्या आहेत त्या आपण अमेरिकेच्या राज्यघटनेतून घटनेच्या आधारे स्वीकारलेल्या आहेत. मग त्यामध्ये सुद्धा अनेक गोष्टी जर्मनीच्या राज्यघटनेतून घटनादुरुस्ती अशी काही गोष्टी आपण तिकडूनही काही गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. अमेरिका, इंग्लंड खेरीज कॅनडा आहे, आयर्लंड आहे, ऑस्ट्रेलियन घटनांचा सुद्धा प्रभाव भारतीय राज्यघटनेवर पडलेला दिसून येतो. राज्याच्या धोरणाची नीती नीतिनिर्देशक तत्व जी आहेत, जे घटनेचं चौथं प्रकरण जे आहे, ज्याला आपण राज्याची नीतिनिर्देशक तत्व असं म्हणतो, ती आहेत. आणि राष्ट्रपती पदासाठीची निर्वाचन मंडळाची पद्धती आहे, अशा गोष्टी आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेल्या आहेत. तर संसदेच्या दोन्हीही सभागृहाची संयुक्त बैठक घेणे किंवा सामूहिक सूची जी आहे आणि त्यासंबंधीचे केंद्राचे कायदे घटक राज्यापेक्षा श्रेष्ठ मानण्याची प्रवृत्ती इत्यादी तरतुदींचा समावेश ऑस्ट्रेलियाच्या घटनेवरून आपल्या घटनेमध्ये घेण्यात आलेला आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेवर विविध राज्यघटनांचा प्रभाव पडल्यामुळं त्यात अधिक गुंतागुंत झाल्याची टीका केली जाते, परंतु ती निरर्थक आहे. भारतीय घटनाकारांनी विविध घटनांमधील तरतुदींचा स्वीकार करण्यापूर्वी त्याचा सखोल अभ्यास केलेला होता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये त्याला कसं बसवता येईल याचा विचार करून या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत. आता दुसरा आधार काय आहे, तर दुसरा आधार आहे एकोणीसशे पस्तीसचा कायदा. भारतीय राज्यघटनेच्या दोन तृतीयांश भाग एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्याच्या आधारे केलेला दिसतो. अर्थात एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील तरतुदी जसेच्या तशा न स्वीकारता गरजेनुसार आणि परिस्थितीनुसार त्यात बदल करण्यात आलेला आहे. संघराज्य पद्धती, केंद्रीय मंत्रिमंडळ, अधिकाराची विभागणी, सर्वोच्च न्यायालय इत्यादी भाग एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या आधारे स्वीकारण्यात आलेली आहेत.